इथे मी एक खरबूज घेतलाय ह्याला मधून कापून दोन भाग करून घेऊयात आता या मधल्या बिया चमच्याने काढून घेऊयात ह्या पद्धतीने खरबूज कापून घेतलं की ह्याच्या बिया आपल्याला अगदी सहज वेगळ्या करता येतात बिया काढून झाल्यावर चमच्यानेच आपण ह्याचा गर काढून घेणार आहोत चमच्याने अगदी व्यवस्थित ह्याचा गर निघतो हे बघा मस्त असा घर काढून घेतलाय दुसऱ्या अर्ध्या भागाचा आपण असाच घर काढून घेऊयात आता आपल्याला खरबुजाचा वेगळा केलेला गर मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे दोन्ही भागातील घर मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक करून घेऊयात तर आपण खरबूजचा घर बारीक करून घेतलाय कुठेही गट्टे राहिले नाहीयेत छान प्युरी तयार आहे आता आपल्याला खोलगट पॅनमध्ये मध्ये तीन कप पाणी घ्यायचं आहे ह्या पाण्यामध्ये आपल्याला साबुदाणे उकळून घ्यायचे आहेत इथे मी अर्धा कप साबुदाणे अर्धा तास भिजवून घेतलेत ते ह्या पाण्यामध्ये घेऊयात आता मीडियम गॅसवरती साबुदाण्याला उकळी काढून घ्यायची आहे तर साबुदाण्याला उकळी यायला सुरुवात झालीये आपल्याला अजून फक्त पाच मिनिटे ह्या साबुदाण्याना उकळी काढून घ्यायची आहे पाच मिनटे साबुदाणे उकळून घेतल्यावर गॅस बंद करूयात आणि हे साबुदाणे आपल्याला गाळणीमध्ये गाळून घ्यायचे आहेत आता एका मिक्सिंग बाऊलमध्ये तीन कप गाईचं दूध घेऊयात म्हशीचं दूधसुद्धा घेऊ शकता पण सध्या गरमीचे दिवस आहेत आणि म्हशीचं दूध गरम असतं म्हणून शक्यतो गाईचं दूध वापरायचं दूध गरम करून थंड करून घेतलेलं आहे आता ह्यामध्ये दोन चमचे कस्टर्ड पावडर घेऊयात कुठच्याही कंपनीची कस्टर्ड पावडर घेऊ शकता कस्टर्ड पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे कुठेही गट्टे राहता नाहीत अगदी व्यवस्थित आपल्यालाही मिक्स करून घ्यायची आहे तर साधारण मिनिटभरातच कस्टर्ड पावडर छान मिक्स झाली आहे आता आपल्याला हे दूध उकळून घ्यायचं आहे पॅनमध्ये कस्टर्ड पावडर मिक्स केलेलं दूध घेऊयात आता हे दूध आपल्याला मिडियम गॅसवरती उकळून घ्यायचं आहे दूध आपल्याला अधेमध्ये ढवळत राहायचं आहे कारण कस्टर्ड पावडरचे गट्टे होऊ शकतात किंवा तळाला थर जमा होऊन घट्टा होऊ शकतो म्हणून हे अधेमध्ये ढवळून उकळून घेऊयात आता दुधाला साधारण उकळी आली आहे आणि दूधसुद्धा पहिल्यापेक्षा घट्ट झालंय ह्यापेक्षा जास्त आपल्याला दूध उकळायचं नाही आहे नाहीतर ते थंड झाल्यावर अजून घट्ट होईल आता ह्यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात साखर ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात साखर मिक्स केल्यावर गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचं आहे साखर गरम मिश्रणामध्ये आपोआप विरघळली जाईल कस्टर्ड पावडरचं मिश्रण थंड झाल्यावर एका मिक्सिंग बाऊलमध्ये काढून घेऊयात आणि आता ह्यामध्ये खरबूजचा जो पल्प मिक्सरला बारीक करून घेतलाय तो ॲड करूयात आणि छान एकजीव करून घेऊयात आता ह्या मिश्रणामध्ये दोन चमचे सब्जा पाच मिनटे भिजवून घेतलाय तो ॲड करूयात आणि गाळून घेतलेले साबुदाणेसुद्धा ह्यामध्ये घेऊयात इथे मी एक चमचा काजू कापून घेतले ते घेते आणि एक चमचा बदाम कापून घेतले ते सुद्धा घेते तुम्ही आवडीनुसार ड्रायफ्रुट्स वापरू शकता किंवा नाही वापरले तरीही चालेल आता सगळं पुन्हा एकदा एकजीव करून घेऊयात तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा हे बघा आपलं खरबूजचं पीत पीत खाता येणारं सरबत तयार झालं आहे तुम्ही हे फ्रीजमध्ये अर्धा तास थंड करून पिऊ शकता किंवा ह्यामध्ये बर्फसुद्धा ॲड करून पिऊ शकता आणि थंड नको असेल तर असंचसुद्धा हे सरबत खूप चविष्ट लागतं एकदा नक्की ट्राय करून पहा हे सरबत आणि कसं झालं हे कमेंट करून नक्की सांगा दुधाचं रंगीत सरबत बनवण्यासाठी सर्वात आधी आपण एका कढईमध्ये तीन कप दूध घेऊयात दूध गरम करून थंड केलेलं आहे गाईचं किंवा म्हशीचं कुठचंही दूध घेऊ शकता आता ह्यामध्ये अर्धा कप साखर घेऊयात आणि दोन चमचे कस्टर्ड पावडर घेऊयात आता दूध छान मिक्स करून घेऊयात दूध आपण उकळून घेतलेलं आहे त्यामुळे आपल्याला फक्त ह्याला एक उकळी काढून घ्यायची आहे तर ही बघा दुधाला उकळी काढून आहे आणि पहिल्यापेक्षा दूध घट्ट सुद्धा झालंय आता हे आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये ट्रान्सफर करायचं आहे आणि आपण हे दूध थंड करून घेऊयात आपण आता गॅसवरती एक भांड ठेवलंय त्यामध्ये तीन कप पाणी घेऊयात मीडियम टू हाय फ्लेम वरती पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे तर हे बघा पाणी चांगलं गरम झालंय आणि आता पाण्याला उकळी यायला सुरुवात होणार आहे ह्यामध्ये आता अर्धा कप साबुदाणे भिजवून घेतलेत ते ॲड करूयात साबुदाणे आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत उकळून घ्यायचे आहेत तर हे बघा साधारण पाच मिनिटे आपण हे उकळून घेतलेत साबुदाणे अगदी छान मोत्यासारखे तयार झालेत आता गॅस बंद करूयात आणि हे गाळून घेऊयात आता यावर एक ग्लास थंड पाणी ओतूयात म्हणजे हे अजून शिजणार नाहीत यांची कुकिंग प्रोसेस लगेच थांबेल आता हे साईडला ठेवूयात पुन्हा एका भांड्यात दोन कप पाणी घेऊयात पाणी आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे पाण्याला उकळी काढायची गरज नाही आहे फक्त ते चांगलं गरम झालं पाहिजे आता ह्यामध्ये आपल्याला जेली पावडर ॲड करायची आहे इथे मी ब्ल्यू बर्डची जेली पावडर घेतली आहे ह्या बॉक्समध्ये दोन पाऊच असतात दोन्ही पाऊच मिक्स करून मी हा एक पाऊच या पाण्यामध्ये ॲड केला आता ही पावडर आपल्याला फक्त पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे पावडर मिक्स करून घेतल्यावर गॅस बंद करूयात आणि हे जेलीचं पाणी आपल्याला थोडं कोमट करून घ्यायचं आहे आता मी इथे दोन प्लास्टिकचे डबे घेतलेत ह्यामध्ये आपल्याला कोमट करून घेतलेलं जेलीचं पाणी दोन भागात डिवाईड करून ह्या डब्यांमध्ये ओतून घ्यायचं आहे काचेची भांडी किंवा स्टीलची भांडी असतील तर जेलीचं पाणी कोमट करून घ्यायची गरज नाही आहे गरम पाणी डायरेक्ट ओतू शकता प्लास्टिकचे डबे गरम पाण्याने जळू शकतात म्हणून मी हे कोमट करून मग डब्यांमध्ये ओतलं आहे आता एका डब्यामधील पाणी असंच ठेवायचं आहे आणि एका डब्यामध्ये दोन चिमुटेवडा हिरवा फूड कलर मिक्स करूयात फूड कलर वापरणं ऑप्शनल आहे तुम्ही जशी आहे तशीच ही जेली बनवून घेऊ शकता आता हे दोन्ही डबे फ्रीजमध्ये एक तास ठेवायचे आहेत म्हणजे ही जेली छान सेट होईल तर एक तास आपण हे डबे फ्रीजमध्ये ठेवून जेली सेट करून घेतली आहे दोन्ही डब्यामधील जेली छान सेट झाली आहे आता आपण ह्याचे पिसेस करून घेऊयात तुम्हाला आवडतील तसे लहान मोठे जाड पातळ ठेवू शकता पिसेस करून घेतल्यावर चमचाने हे सैल करून घेऊयात हे बघा खूप छान जेली तयार झाली आहे दुसऱ्या डब्यामधील जेली पण अशीच कट करून घेऊयात आता कस्टर्डचं दूध चांगलं थंड झालंय ह्यामध्ये आता गाळून घेतलेले साबुदाणे घेऊयात दोन चमचे भिजवलेला सब्जा घेऊयात दोन्ही कलरचा जेली ह्यामध्ये ॲड करायच्या आहेत आणि थोडा बर्फ ॲड करूयात किंवा सरबत प्यायच्या आधी अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून सर्व करू शकता तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा आता सगळं एक छान एकजीव करून घेऊयात संध्याकाळच्या वेळी किंवा पाहुणे येणार असतील तर हे सरबत बनवू शकता खूप छान टेस्टी सरबत तयार होतं आणि दुधाचं हे रंगीत सरबत दिसायला सुद्धा आकर्षक दिसत सरबत प्रिमिक्स बनवण्यासाठी सर्वात आधी मी इथे पुदिन्याची एक जोडी स्वच्छ करून पाने पाने घेतली आहेत आणि दांडीचा वरचा कोवळा पाला असा कोवळ्या देटासहित घेतलाय ही पुदिन्याची पाने मी स्वच्छ धुवून आहेत आता ती आपण मिक्सरच्या जार मध्ये घेऊयात त्याच सोबत घेऊयात दोन चमचे बडीशेप बडीशेप भाजून वगैरे घेतली नाहीये कच्चीच घ्यायची आहे आता यामध्ये अर्धा कप पाणी घेऊन याची छान पेस्ट बनवून घेऊयात तर ही बघा आपण याची छान बारीक पेस्ट बनवून घेतली आहे आता ह्यामध्ये आपल्याला अजून पाणी ॲड करायचं आहे त्यासाठी पुन्हा अर्धा कप पाणी ह्यामध्ये ॲड करूयात आणि छान मिसळून घेऊयात आता आपण जे प्रीमिक्स बनवणार आहोत ते तीन महिने चांगलं टिकवण्यासाठी इथे आपण प्रोसेस करून घेतोय गॅसवरती मी पॅन ठेवला आहे त्यामध्ये एक कप साखर घेऊयात वजनाने ही साखर अंदाजे एकशे पन्नास ते दोनशे ग्राम एवढी आहे साखर थोडी कमी जास्त झाली तरीही चालते कारण आपण जेव्हा सरबत बनवतो तेव्हा साखर ऍड करावीच लागते साखरेमध्ये सेम त्याच कपने दोन कप पाणी घेऊयात आता आपल्याला मिडियम गॅसवरती साखर छान वितळवून घ्यायची आहे तर ही बघा साधारण दोन मिनिटातच साखर छान विरघळली आहे आता ह्यामध्ये पुदिन्याचा जो ज्यूस बनवून घेतला आहे तो ह्यामध्ये आह ऍड करूयात आपण पुदिन्याची पाने वाटून घेतली त्याचा रस आपण ह्यामध्ये घेणार आहोत पण तो रस आपण गाळणीमध्ये गाळून मग ॲड करूयात कारण पुदिन्यांची पाने चांगली बारीक वाटली जातात पण बडीशेपचे मात्र काही कण असतात ते सरबत पिताना तोंडात येऊ नये म्हणून आपण हे गाळून घेतोय गाळून घेतल्यावर गाळणीमध्ये जो चोथा आहे तो फेकण्याऐवजी त्याचा वापर आपण ग्रीन पुलाव ग्रीन चिकन म्हणजे ज्यामध्ये पुदिन्याचा वापर होतो त्या पदार्थांमध्ये आपण हा चोथा अवश्य वापरू शकतो फ्रीजमध्ये हाच होता आठवडाभर चांगला राहतो आता आपल्याला हे पुदिन्याचा ज्यूस आठ ते दहा मिनटे चांगलं उकळून घ्यायचं आहे आपण ह्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत म्हणून हे तीन महिने चांगलं टिकण्यासाठी हे उकळून घेणं आवश्यक आहे त्यासाठी आपण हे मिडियम गॅसवरती छान उकळून घेऊयात पुदिन्याचं पाणी उकळेपर्यंत आपण एका वाटीमध्ये दोन चमचे सबजा घेऊयात आणि पुरेसं पाणी घालून हे दहा मिनटे भिजवून घेऊयात आपलं पुदिन्याचं पाणीसुद्धा आठ ते दहा मिनटे छान उकळून घेतलंय आता ह्यामध्ये काही फ्लेवर्स ॲड करूयात सगळ्यात आधी घेऊयात अर्धा चमचा जिरे पावडर जिरं भाजून त्याची पावडर करून मग ॲड करायची त्यानंतर घेऊयात अर्धा चमचा काळी मिरी पावडर काळी मिरीसुद्धा हलकी भाजून त्याची पावडर करून घ्यायची त्यानंतर जाईल अर्धा चमचा चाट मसाला आणि अर्धा चमचा काळं मीठ ॲड करूयात आता सरबताला छान हिरवा रंग येण्यासाठी मी इथे दोन चिमूट एवढा हिरवा रंग ॲड करते रंग वापरणं ऑप्शनल आहे पण पाहुण्यांसाठी आपण जेव्हा सरबत बनवतो तेव्हा ते चांगलं दिसावं यासाठी फक्त दोन चिमूट एवढा रंग वापरला आहे आता हे छान मिक्स करून साधारण मिनिटभर हे छान उकळून घेऊयात तर हे बघा साधारण मिनिटभर आपण हे उकळून घेतलंय ह्यामध्ये अजून एक महत्त्वाचा पदार्थ ॲड करायचा आहे पण त्याआधी आपल्याला हे सिरप थंड करून घ्यायचं आहे तर सिरप आपण थंड करून घेतलंय आत्ता ह्यामध्ये आपला महत्त्वाचा घटक ॲड करूयात तो म्हणजे लिंबाचा रस इथे मी दोन लिंबाचा रस काढून घेतला आहे तो ह्यामध्ये ॲड करूयात आणि छान मिसळून घेऊयात तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा आता मी तुम्हाला दोन पद्धतीने ज्यूस बनवून दाखवणार आहे सर्वात आधी एका भांड्यामध्ये दोन कप एवढं पाणी घेऊयात पाणी मी इथे थंड वापरलं आहे जर बर्फ ॲड करणार असाल तर साधं पाणीसुद्धा वापरू शकता ह्यामध्ये एक चमचा भिजवलेला सब्जा ॲड करूयात पाण्यामध्ये छान मिसळून घेऊयात आता ह्यामध्ये अर्धा कप पिटी साखर घ्यायची आहे अक्की साखर विरगळायला टाईम लागतो म्हणून आपण झटपट सरबत बनवण्यासाठी पिटी साखर वापरतो आहे साखर साखरसुद्धा आधी मिक्सरला लावून ठेवू शकता म्हणजे पाहुणे आले की अगदी काही मिनटात आपलं सरबत तयार होतं पिटी साखर मिक्स केल्यावर ह्यामध्ये मी बर्फ ॲड करते तुम्हाला खूप जास्त थंड नको असेल तर फक्त गार पाण्याचा वापरसुद्धा करू शकता आणि ह्यामध्ये आपण बनवून घेतलेलं सिरप ॲड करूयात दोन कप पाण्यासाठी अर्धा कप सिरप ॲड करूयात थोडंसं टेस्ट करून तुम्हाला वाटत असेल तर साखर किंवा सिरप अजून जास्त वाढवू शकता तर हे बघा आपलं थंडगार सरबत तयार आहे बनवलेलं सिरप काचीच्या किंवा प्लास्टिकच्या बॉटलमध्ये भरून ठेवू शकता मी इथे आपल्याकडे जी टोमॅटो केचपची बॉटल असते ती स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे त्यामध्ये हे सिरप भरून ठेवते थे। हे सिरप तीन महिने फ्रीजमध्ये चांगलं टिकतं आता आपण ग्लासमध्ये सरबत तयार करूयात ग्लासमध्ये चार चार चमचे बनवलेलं सिरप घ्यायचं अर्धा चमचा साखर घ्यायची आणि अर्धा अर्धा चमचा भिजवलेला सब्जा घ्यायचा दोन ते तीन आईस क्यूब घ्यायचे आणि वरून थंडगार पाणी ओतून मस्त असं गारेगार सरबत बनवून घ्यायचं आपलं झटपट तयार होणारं सरबत प्रिमिक्स आणि त्या प्रिमिक्सपासून पासून झटपट तयार होणारं सरबत सुद्धा आपण बनवून घेतलंय सोलकडी बनवण्यासाठी सर्वात महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे कोकम मी इथे एक नारळाच्या खोबऱ्यासाठी पंधरा ते सोळा कोकम घेतलेत हे लहान लहान कोकम आहेत म्हणून पंधरा ते सोळा कोकम घेतलेत काही वेळा मोठ्या आकाराचे कोकम सुद्धा बाजारात मिळतात मोठ्या आकाराचे कोकम असतील तर दहा ते बारा घेऊ शकता आता हे कोकम आपल्याला भिजवून ठेवायचे आहेत त्यासाठी ह्यामध्ये अर्धा ग्लास कोमट पाणी घालूयात खूप जास्त गरम पाणी घ्यायचं नाहीये हाताला हलका गरम लागेल एवढंच कोमट पाणी ह्यामध्ये घ्यायचं आहे आता कोकम हे कोकम अर्धा तास पाण्यात भिजत एका मिक्सरच्या नारळाचं खोबरं घेऊयात हे खोबरं मी मोजून घेतलंय पूर्ण दोन वाटे एवढं हे खोबरं आहे खोबरं आपल्याला ओल्या नारळाचंच घ्यायचं आहे त्यामुळे रस चांगला निघतो आणि चवीला सुद्धा छान लागतो आता यामध्ये दोन तिखट हिरव्या मिरच्या घेऊयात मिरच्या लहान आहेत म्हणून मी दोन वापरते खूप जास्त मिरच्या वापरायच्या नाहीत कारण सोलकडी थंड असते आणि आपण मिरच्या जास्त वापरल्या तर अंगाचा दाह होईल अर्धा इंच आलं घेऊयात चार ते पाच लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत एक चमचा साखर घेऊयात आणि एक चमचा जिरं घेऊयात कोकमामुळे सोलकडीला हवा तसा गुलाबी रंग येत नाही म्हणून मी इथे अगदी छोटस बीटचं काप घेते यामुळे सोलकडीला रंग खूप छान येईल आणि चवीमध्ये सुद्धा ह्यामुळे काहीही फरक जाणवत नाही अगदी पाहिजे तशीच चव सोलकडीला येते आता आपण ह्यामध्ये पाऊन ग्लास एवढं पाणी ऍड करूयात आणि छान बारीक वाटून घेऊयात तर हे बघा आपण हे अगदी छान बारीक वाटून घेतलंय आता आपल्याला हे गाळणीने गाळून घ्यायचं आहे एका भांड्यावर गाळण ठेवून ह्यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण घेऊयात आणि ह्यामधून चमच्याने दाबून आपल्याला ह्यामधील रस वेगळा करायचा आहे तर हे बघा आपण ह्यामध्ये एकदा वाटून ह्यामधला रस वेगळा केलाय आता पुन्हा आपल्याला हे गाणीमधील खोबरं मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाऊन ग्लास एवढं पाणी ऍड करून वाटून घ्यायचं आहे वाटून घेतलेलं खोबरं पुन्हा गाणीमध्ये घेऊन ह्यामधला रस वेगळा करून घ्यायचा आहे असंच आपल्याला पुन्हा गाणीमधलं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घेऊन पाऊन ग्लास एवढं पाणी ऍड करून बारीक वाटून गाळून घ्यायचं आहे तर हे बघा पहिल्यापासून तीन वेळा आपण हे मिक्सरला लावून छान असं नारळाचं दूध वेगळं करून घेतलंय हा चोथा हाताने पिळून बाजूला करायचा हा बघा सगळा चोथा आपण रस पिळून बाजूला केलाय हा चोथा टाकून द्यायचा नाहीये ह्याचा वापर आपण इडली डोश्याच्या चटणीसाठी चा चा करू शकतो किंवा माशाच्या कालवनाच्या वाटणामध्ये सुद्धा हा चोथा आपण वापरू शकतो आता आपण अर्धा तास भिजत ठेवलेलं कोकम सुद्धा छान भिजलेत ह्यांना हाताने स्मॅश करून घ्यायचे म्हणजे कोकमचा सगळा अर्क पाण्यामध्ये उतरतो आता हे कोकमचं पाणी आपण नारळाच्या दुधामध्ये ॲड करूयात आपली चहाची गाळं नसते त्यामध्ये हे गाळून ॲड करूयात कोकम गाळून घेतल्यावर कोकमचा चुरा पुन्हा आपण मच्छी फ्राय करायच्या आधी मच्छीला लावू शकतो किंवा मच्छीच्या कालवनामध्ये सुद्धा हा चुरा वापरू शकतो आता चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि छान सगळं एकजीव करून घेऊयात तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा सोलकडी पिताना घशाला बारीक कण लागून ठसका लागू नये म्हणून पुन्हा एकदा आपण हे चहाच्या गाळणीने गाळून घेणार आहोत तर हे बघा चहाच्या गाळणीने गाळून घेतल्यावर खोबऱ्याचे दोन चमचे होतील एवढे बारीक कण वेगळे झालेत आता यावर कोथिंबिरीची कोवळी पाने बारीक चिरून ती ॲड करूयात आपली सोलकडी तयार आहे आपण ही अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून मग सर्व करूयात म्हणजे थंडगार सोलकडी प्यायला खूप छान लागते कोकणात चिकन मटन मासे खाल्ल्यानंतर हमकाची सोलकडी पिली जाते तर आपली थंडगार सोलकडी तयार आहे आपण हे ग्लासमध्ये ओतूयात तर मंडळी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या थँक्यू